अकलूद या गावात एका प्रॉपर्टी ब्रोकरच्या बंद घरात घरफोडी झाली आहे. अज्ञात चोरट्यांनी तब्बल अकरा लाख सात हजार नऊशे रुपयाचा मुद्देमाल लांबवला आहे. ही घरफोडी सत्तावीस जानेवारी ते एकोणतीस जानेवारी दरम्यान घडली असून हा प्रकार उघडकीस आल्यानंतर faijpur police ठाण्यात दिनांक तीस जानेवारी मंगळवार रोजी दुपारी दोन वाजून चौदा मिनिटांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अकलूद तालुका yawal या गावात राजेश गुणधरजी नखाते जैन हे प्रॉपर्टी ब्रोकर राहतात. ते कामानिमित्त बाहेरगावी गेले होते आणि त्यांच्या घराला कुलूप होते. दरम्यान त्यांच्या बंद घराचा कडीकोंडा तोडून घरात आतील कपाटात ठेवलेले सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम असा तब्बल अकरा लाख सात हजार नऊशे रुपयाचा मुद्देमाल अज्ञात चोरट्याने चोरी केला. हा प्रकार तीस जानेवारी मंगळवार रोजी जेव्हा नखाते हे घरी परतले तेव्हा त्यांच्या निदर्शनास आला. तातडीने त्यांनी faijpur पोलिसांना माहिती दिली. घटनास्थळी faijpurच्या D Y S P Annapurna Singh, faijpurचे प्रभारी सहाय्यक police निरीक्षक जालिंदर पळे यांच्या पथकाने घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. तर या प्रकरणी faijpur police ठाण्यात राजेश नखाते जैन यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police उपनिरीक्षक मोहन लोखंडे करीत आहे. या घरफोडीमुळे अकलूद गावात एकच खळबळ उडाली आहे. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पाचची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur road hotel भाग्यश्रीच्या समोर दिशा कौशल्य विकास संस्था yawal.